काल ज्ञानराधाच्या संदर्भात देखील प्रकाशदादांनी विषय मांडला, अनेकांनी हे विषय मांडले. आणि म्हणून आता ठेवीदाराचं संरक्षण करण्याचा जो आपला कायदा आहे, या कायद्यामध्ये आता मॅक्सिमम शिक्षा ही सहा वर्षाची आहे. आता सात वर्षाच्या आतली शिक्षा असली तर तुम्हाला प्रथमदर्शनी अरेस्टच करता येत नाही, तुम्हाला त्यांना नोटीसच द्यावी लागते. त्यामुळे आपण हा निर्णय केलेला आहे की ठेवीदाराचं संरक्षण करण्याचा जो कायदा आहे याच्यामधल्या शिक्षेमध्ये आणि दंडामध्ये दोन्हीमध्ये आपण वाढ करणार आहोत. आणि त्यासोबत या संबंधित संचालकांनी घोटाळा उघडकीस आल्यापासून सहा महिने आधीपर्यंत जे काही व्यवहार केले असतील हे व्यवहार रद्द करण्याची देखील आपण त्या ठिकाणी तरतूद करतो आहोत. कारण आपलं लक्षात आलं की अनेक वेळा हे लोक काय करतात की जेव्हा असं उघडकीस येईल असं वाटत असेल त्यावेळी आपली सगळी जमवलेली संपत्ती ही नातेवाईकाच्या नावाने, दुसऱ्याच्या नावाने, तिसऱ्याच्या नावाने त्या ठिकाणी करतात, व्यवहार करतात. आणि म्हणून त्यांना पकडतो त्यावेळेस त्यांच्या नावावर संपत्तीच मिळत नाही आणि आपल्याला ती या कायद्यात जप्त करता येत नाही. आणि म्हणून याही संदर्भात आपण आता हा प्रयत्न करतो.